Hello, good morning, नमस्कार, welcome back to my channel. तर सकाळी सकाळी मी इथे तयार झालेली आहे आणि हेअर वॉश केलेले आहे, सर्व तयारी केली आणि केसांकडे लक्षच नाही. तर कशी झालेली आहे माझी तयारी? तर साधा सिंपल मेकअप केलेला आहे आणि आता इथे हेअरस्टाईल वगैरे काही केली नाही, सिम्पलसा असा क्लचर लावला बस. आणि शान्वीसुद्धा बघा किती छान दिसत आहे, गोड दिसत आहे मस्त.
कुठे चाललो आपण? लग्नाला. शानूच्या आजीच्या, माझ्या आत्याचं लग्न आहे, तर आम्ही चाललो नागपूरला लग्नासाठी. तर सर्वात आधी बोरगावला जाऊ, आईबाबांना घेऊ आणि त्याच्यानंतर मग जाऊ नागपूरला. वेळ झाला जरा नेहमीप्रमाणे.
त्यानंतर मी सर्वात आधी पोचली बोरगावला. तर बाबाची मी गंमत करत होती, कारण बाबा मला सकाळपासून फोन करत होते, कधी जायचं कधी जायचं, लग्न लागल्यावर जायचं का म्हणून. तर बाबांनाच मी म्हणत होती, झालीच नाही तुमची तयारी, तुम्ही कपडे घातलेच नाही, असं नाही तसं नाही, उलटं त्यांच्यावरच टाकून दिलं. आणि त्याच्यानंतर मग इथे आईने म्हणे, तू नाश्ता वगैरे काही करू नको, मी घरीच करून ठेवते. तर आईने छान मस्त अशा शेवळ्या केलेल्या होत्या, तर खूप छान टेस्टी झाल्या त्या शेवळ्या. पण त्या दिवशी ना घाई होती, त्याच्यामुळे काही खायला भेटल्या नाही व्यवस्थित.
दाखव ना, काऊन ग, काऊन ग, तुला आवडला नाही का शूज? आ का बरं?
घरी वापरा घरी तिकून येताना वापस करून देऊ आपण.
शूज आवडला नाही तुला? हा.
तर शान्वीने काय केलं ना, घाईघाईमध्ये नाही, ते 2 दिवसा अगोदरपासून ना तिच्या लहानपणीचे जे शूज होते डायमंडचे, छान मस्त असे स्टोन लागून होते त्याला, ते शूज नाही का घालत होती. तर मी म्हटलं आहे खेळत ही, पण तिने ना आज लग्नात जायच्या आधीसुद्धा तेच शूज घातले आणि ते ना लहानपणीचे होते तर छोटे होत होते आणि तुटले होते थोडेफार, म्हणजे निघालेलं होतं सोल वगैरे, तरीसुद्धा तिला तेच घालायची इच्छा होती. पण मग माझ्या लपून तिने ते जायच्या वेळेस शूज घातले आणि माझं लक्षच नाही. तर माझ्या बाबांनी काय केलं, तिला सर्वात आधी मार्केटमध्ये नेलं आणि तिला छान असा सिम्पल असं कापडी शूज घेऊन दिला. तर तिला ते आवडलं नाही, कारण सँडल चप्पल वगैरे सर्व होतं आणि शूज नव्हता, त्याच्यामुळे मग बाबांनी तिला शूज घेऊन दिला. तर ती थोडीफार रुसलेली होती, पण मग नंतर झालं व्यवस्थित. आणि इथे आम्ही फर्स्ट टाईम मी समृद्धी हायवेनं गेली, फर्स्ट टाईम म्हणजे माझे आईबाबासुद्धा फर्स्ट टाईम, हे तर नेहमीच जाणं येणं करत असतात, ट्रिप असतं त्याच्यामुळे. तर आजकाल त्यांनी लांबच्या ट्रिप असल्या की समृद्धी हायवेनीच जातात ते. तर मी फर्स्ट टाईम समृद्धी हायवे बघितला, तर नागपूरपर्यंतच गेली, बट व्यवस्थित छान वाटलं. आणि हे जे आहे ना, हे राऊंड शेपमध्ये पूर्ण गार्डन केलेलं आहे, इतकं छान आहे, खूप मस्त आहे. रात्रीचा व्ह्यू आणखी छान दिसत असेल बहुतेक. तर खूप मस्त वाटत होतं आणि असं वाटत होतं की बस आता आपण गार्डनमध्ये जाणार. आणि कॅमेरापेक्षा ना असं वास्तव्यात पाहण्यात खूप छान दिसत होतं, खूप मस्त ग्रीनरी ग्रीनरी, म्हणजे पूर्ण रोड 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 दिसते.
समृद्धी ॲव्हेन्यू आणि नंतर मग असं छान मस्त गार्डन दिसलं, छान वाटत होतं. आणि हे जे आहे हे कॅन्सर इन्स्टिट्यूट आहे. तर याचा ना शेप जहाजासारखा आहे, पूर्ण काचेचा आहे आणि जहाजासारखा आहे. नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट आहे हे. समृद्धी ॲव्हेन्यू जातानाच लागते, तिकडनी जाताना लागत नाही. तर खूप छान असं हॉस्पिटल वाटत पण होतं ते कॅन्सरचं हॉस्पिटल आहे म्हणून. आणि ते आम्ही पोचलेलो होतो. तर इथे ना पार्किंगचा खूप जास्त इश्यू होता, पार्किंगच नव्हती भेटत. आणि मग यांनी तिथे गाडी लावली गार्डच्या सहाय्यताने. आणि बाहेर मामा भेटले आम्हाला. माझ्या चुलत सासूबाई ज्या आहे खरांगण्याच्या, त्यांचे भाऊ आहे. आणि त्या ज्या आहे काकू, त्या माझ्या आत्याच्या म्हणजेच नवरीच्या सख्ख्या चुलत बहीण आहे. मी ना इकडून तिकडून नात्यात आहे, त्याच्यामुळे मला म्हणजे <laughs> बरेच असे नातेवाईक भेटून जाते. मला असं वाटत नाही की मी म्हणजे सासरी गेल्यावर कसं नवीन नवीन असलं सासरी गेल्यावर हे होत असते की कोणासोबत बोलायचं कसं, हे करायचं. पण मला ना फर्स्ट म्हणजे सुरुवातीला असा काहीच त्रास गेलेला नाही, कारण मी नात्यात होती त्याच्यामुळे. तर
तुम्ही केव्हा आला काकू? काल.
काल.
काल काल नाही आलो, तुम्ही आलते ना म्हणून.
असं.
मग.
तर हे आहे काकूंचे बाबा. तर मला ते बोलत होते की तू का बरं काल का बरं नाही आली? तर मी त्यांना म्हटलं तुम्ही आले होते ना, त्याच्यामुळे मग मी काही आली नाही. आणि आईबाबांनासुद्धा विचारत होते, पण अक्षय तृतीय होता ना, त्याच्यामुळे आईबाबा आले नाही. भरपूर जणं आईबाबांना विचारत होते, पण तिथे पण राहून ते पण कार्य पार पाडणं महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे आम्ही दोघं आलो इथे लग्नाला. आणि ते झालेली आहे एंट्री, छान मस्त एंट्री झालेली आहे. आणि हे आहे आत्यांचे भाऊ म्हणजेच माझे काका लोक आहे पूर्ण. तर सर्वे काका आजोबा सर्वांसोबत भेटली मी, पण व्हिडिओ करू शकली नाही, कारण कसं एकजण पाहिजे असते व्हिडिओ करायसाठी. <laughs> त्यावेळेस मला मला ना असं सर्वांना भेटण्याच्या ह्याच्यात तसं कॅमेरा घेऊन जाणं तेवढं मला असं वाटतं अनकम्फर्टेबल असते नसते. त्याच्यामुळे सर्वांच्या याच्यानुसार हे करत असते. तर म्हणून मी प्रत्येक ठिकाणी कॅमेरा ऑन करत नाही. आणि हे आहे ग्रीन कलरच्या कुर्त्यावाले माझे काका आहे, तर त्यांचं रिॲक्शन बघा मला बघून. तर हे काकाचे आई वडील पाहतात. तर हे बघा, मी इकडे तिकडे सर्वीकडे यांना बघत होती आणि हे होते पूर्ण पाठीमागे. आणि इकडे म्हणजे इतकी बघत होती कुठे गेले कुठे गेले कुठे आहे आणि
गेले.
पांढरं होतं. मी इकडे काहीच घेतलेलं नाही लग्नाला, काही कारण ते ना गुजरातला जाणार होते, तर खूप काही फायदा नाही त्याच्यामुळे
मंगलम शिवमंगलम गंगा सिंधू सरस्वती च यमुना.
त्याच्यामुळे त्याच्यानंतर आणि बघा अक्षदा टाकून झालं. आणि हा जो पार्ट आहे ना अक्षदा टाकायचा, मंगलाष्टक अक्षदा टाकायचा पार्ट शानवीला खूपच जास्त आवडतो.
पूजन करा, अंतरपटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करिता.
ते म्हणजे तिला अक्षदा टाकायचं म्हटलं की सर्वात आधी म्हणजे एवढं सिरियसली ते मंगलाष्टके ऐकते आणि सावधान म्हटलं की तिला इतका आनंद होतो आणि अक्षदा टाकायला लागते ती. आणि ते छान असं शांततेत हार टाकला आणि शांततेत झालं सर्व काही, असं उचलणं वगैरे काही झालं नाही. आणि हे माझी आजी, मोदीची आई.
छान दिसत आहे का तू?
आणि ही जी आई मावशी आहे ब्ल्यू साडीवाली, मला एकदम सरप्राईज झाली मी तिला बघून. <laughs>
बोलता बोलता मी म्हटलं माझी आजी सुंदर दिसत आहे बा, आता आजीचा छान व्हिडिओ घेऊन घ्या.
आणि इतकं जास्त गरम होत होतं तर मग मी ते जागा सोडली आणि इथे येऊन बसलो होतो आम्ही, जिथे ACचा ब्लोअर एकदम ओपन होता, तर तिथे येऊन बसलो. आणि इथे शान्वीचे फोटोज काढत होती, किती वेळपर्यंत पोज दिली. आणि मग म्हटलं, मग ती माझ्याकडे बघून हसत आहे की झालाच नाही फोटो काढून मम्मीचा. आणि ते मग नंतर आम्ही जेवण वगैरे केलं. आणि हे काका, तर या काकांना तुम्ही ओळखताच, करंगण्याचे काका आहे हे माझे चुलत सासरे. तर तिला बघा आईस्क्रीम चारायसाठी उचलून घेऊन गेले. एखादी मुलगी असती पटकन आईस्क्रीम म्हणलं गेली असती, तिला उचलून न्यावं लागलं. आणि हवेच्या शोधात होती मी, कुठे हवा लागते, कुठे हवा लागते म्हणून. तर इथे हवा भेटली, तर इथे मी <laughs> उभी होती, बसल्यावर हवाच नव्हती लागत त्याच्यामुळे उभी होती. आणि इथे रुखवंताचं, आधी किती रुखवंताचं क्रेज होतं ना, म्हणजे कोणी किती काही करायचं, मी सुद्धा खूप काही केलं होतं. पण आता म्हणजे रेडीमेडच सर्व भेटून जातं. आणि ते छान मस्त असं डेकोरेशन होतं बघा, किती छान वाटत होतं, स्टेजवर खूप सुंदर वाटत होतं. आणि इथे आशुभैया आलेला होता, तर त्याचीसुद्धा भेट झाली. पण तरीसुद्धा आम्ही हे बघा आहे आप्पाजी आमचे पिंपळगावचे, बरेच जण आहे, पण मी जास्त कॅप्चर करू शकली नाही. तर इथे बसलेले होते आणि माझ्या बाबांचे मामाजी आहे. तर संकेतची वगैरे काही भेट झाली नव्हती, म्हणून मग त्याला पण भेटायचं होतं. आणि मावशीच्या मुलीलासुद्धा मुलगी झाली होती, त्याच्यामुळे तिथेसुद्धा भेटायला जायचं होतं.
माझ्यासाठी बनवला स्पेशल. चहा नाही घेतला म्हणून. Thank you so much.
असं वाटतं की तिची ऑडिशन सुरू आहे, अशी आली हळूहळू.
Audition सुरू आहे मग. मग मी
मी तर चांगली गाऊन.
मग तयारी करू दे.
तिनं टाकला आज व्हिडिओ, तिनं टाकला ना.
असं असं करायचं.
लय मोठे व्हिडिओ
तू खाल्लं म्हणजे ते
आम्ही लावते, मस्त हसते.
हो का?
पल्लूचे व्हिडिओ लावते ना.
ए टिनू, ह्या व्हिडिओ बनव.
पैसे पकडले आपाच्या हातचे. हा पाय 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 पाय.
बरोबर पाय ना. आता उघडले डोळे.
काकाजी आले काकाजी.
मोदी काही द्या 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 ना तुमच्या हाताने द्या.
घे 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 घे.
हातात पकडते ते, पकडते ते, द्या.
पकडते पकडते, द्या द्या द्या.
दोन हातात दोन.
बाईच बाई आहे.
बाईच बाई आहे बाई.
आपल्या ह्याच्यात बाईच बाई झाल्या.
बाय हो. काय ना.
बाईच बाई झाल्या.
झोपली आता.
बाईच बाई झाल्या.
नाही.
बाईच बाई झाल्या.
घे मावशी, पिझ्झा खाऊन घे जो. हा घे मावशी.
पिझ्झा खाएंगे पिल्लू, पिझ्झा खाएंगे.
चल मग मावशी, बाय बाय. मग ये मग.
आजची कमाई.
आजची कमाई.
चला मग आराम करा मस्त तुम्ही.
Bye bye पिलू.
bye bye मावशी.
बाय बाय कर पिल्लू.
हेअरस्टाईल का म्हणते त्याला?
मावशीला.
माझे
कोणची मावशी?
पार्लर.
पार्लर आली नाही का?
Makeup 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 artist.
makeup artist, Makeup artist. तोंड नाही ए, मोदी काही करून दे मग यूट्यूबकडून पैसे तरी भेटून दे. Channel direct monetize.
पाय ना कसं ठेवलं माय, असं ठेवा तर कसं दिसलं मग तुमचा व्हिडिओ.
व्यवस्थित दाखवू नको पिल्लूला.
काकाजी येतो मग, ओळख पाळख ठेव जा आमची.
हा, ते आता
आता मोबाईल मध्ये आव ना, मोबाईल मध्ये आला ना.
हो.
आता टीव्हीवर.
आहे ना.
आहे वाटते बाहेर.
तेव्हा त्याची गाडी आहे ना. चला बाई लातूरला.
आ का म्हणते?
मोबाईल
मी म्हणलं पप्पी नका घेऊ म्हणते जरा.
मला तसंच ऐकायला आलं.
हे कोणाचं आहे?
संकेतरावासाठी आम्ही 5 मिनिटाचा ब्रेक घेतला. ए निखिल गिखिल नाही आहे का? निखिल कुठे?
निखिल गावला गेला काल.
हो का?
काल गेला त्याची आजी उपाशी राहिली.
हो, आजी उपाशी राहिली असते, बरोबर आहे.
आज सांगे पण
बाय बाय मग. बाय बाय करा, बाय बाय करा ना, बाय बाय करा.
हो, आम्ही आलो पाहिजे.
हो हो, येणार येणार. बाय करून दे मग इकडं. सबस्क्राईब करा म्हणा माझ्या बहिणीच्या चॅनलला. बेल घंटा वाजवा.
बाय.
बाय.
तर असं असते, आम्ही भेटलो की आमचं <laughs> सुरू असते, सुरू होऊन जाते या आणि आमच्या गप्पा गोष्टी संपत नाही. तर जेवढा वेळ भेटला तेवढा कमीच असतो. तर आमचं सुरू होतं पोस्ट प्रेग्नन्सी कसं काय, म्हणजे एकमेकीचा एक्सपिरियन्स शेअर करत होतो. आणि तेवढ्यात मग जे बाबांनी म्हणजे शान्वीच्या बाप्पांनी आवाज दिला की चल जायचं आहे, वेळ होत आहे भरपूर. मग आम्ही निघालो. मावशी बोलत होती की स्वयंपाक करतो, पण भरपूर वेळ झाला असं स्वयंपाकाच्या भानगडीत पडलं असतं तर जेवणाच्या भानगडीत काही पडायचं होतं नाही आणि तेवढी काही भूक नव्हती. पण इथे जर येता येताना खडकी लागते, तर खडकीचे जे कांदे भजे आहे ते फेमस आहे. मग आम्ही इथे थांबलो आणि 2च प्लेट भजे घेतले आम्ही चौघांनी मिळून खाल्ले, कारण जास्त काही भूक होती नाही.
सानू, तुला काय पाहिजे?
आणि खूप छान असते इथले कांदे भजे. मी जेव्हा प्रेग्नेंट होती शमीच्या वेळेस तेव्हा मला ना हिचे बाबा नागपूरच्या ट्रिप जास्त असायच्या, तर येता जाता मी त्यांना, मला जर माहीत असतं की हे नागपूरला गेले आहे तर येत आहे, तर मी बाबांना दोघी छान मस्त भजी घेऊन यायचे. मला खूप आवडायची इथली भजी, तर आतासुद्धा आवडतात.
आलं का?
आणि छान मस्त भज्यांचा नाश्ता वगैरे केला आणि कढीसुद्धा मिळते इथे, कढी खूप छान टेस्टी अशी कढी होती. तर बाकी खूप काही असतं, पण बाकी आम्ही काही घेतलं नाही, कारण भजीच फेमस म्हणून फक्त भजीच घेतले.
का चम्मच दे बरे.
आणि बाबांना चाय घ्यायचा होता, तर चाय पिले ते. आणि हिचे जेवणाच्या बाबतीत नाटकच असतात. आता तिला म्हटलं भजी खा, नाही नाही करत होती.
तर जस्ट आली मी नागपूरवरून बोरगावला. तर आज मी बोरगावलाच मुक्काम करणार आहे, कारण हे जाणार आहे बाहेरगावी. तर त्याच्यामुळे मी तिथे एकटीच राहणार आणि क्वार्टरमध्ये आमच्या कोणीच नाही आहे. त्याच्यामुळे उद्याच्या दिवस मी मुक्काम इथेच करणार.
लग्नच करणार.
मी काही व्हिडिओ मी टाकू शकले नाही, कारण काही लोकं कम्फर्टेबल असतात नाही, कोणी नसतात, कोणी असतात, त्याच्यामुळे मी तेवढे काही व्हिडिओज घेतले नाही. आणि भरपूर जणांना भेटली मी, माझे जवळचे रिलेटिव्ह जे आहे माहेरचे, भरपूर जणांना भेटली. का चुलत सासूबाई पण होत्या, त्यांनी पण भरपूर जणांची ओळख करून दिली. तर जेवण त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि गरम एवढं होत होतं तर मला व्हिडिओ घ्यायची बिलकुल इच्छा नाही झाली. तर जेवणात मी जे घेतलं मी ते तुम्हाला सांगते. जेवणात मी मिक्स व्हेज घेतली, दाल तडका घेतला, भात, दही वडा, चायनीज पण होतं पण मी ते काही घेतलेलं नाही. आणि जिलेबी, काय म्हणते त्याला, रबडी जिलेबी आणि पुन्हा पुऱ्या होत्या, पनीर होतं, पुन्हा बस, बाकीचं काही आठवत नाही आहे. तर हे सर्व छान स्वयंपाक झालेला होता, छान जेवण केलं.
छान होता म्हणा मुलगा.
थोडं गरमीमुळे इरिटेट झालं, बट जेवलो आम्ही. आणि त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर लगेच मग मी सर्वांना बाय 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 करत निघाली मी, कारण हां आम्ही बसलेलो आहे इथे, त्या माझ्यासोबत, मी तुमच्यासोबत बोलत आहे तर त्या पण माझ्या गोष्टी ऐकून जरा त्या पण इथे नाही गेली का, तिथे नाही गेली का असं विचारत आहे, तर <laughs> दिसतच नाही आहे.
नवरदेव बसला होता, नवरदेव.
तर त्यानंतर मग मी गेली माझ्या मोठ्या इकडे, आईच्या बहिणीकडे, आणि नंतर त्यांनी बोलवलेलं होतं आणि नंतर पुन्हा मग गेली मावशीकडे. भरपूर जण आहे तिथे. मावशीकडे म्हणजे माझ्या मोठ्या आईच्या बहिणीकडे, म्हणजे जे परसोडीची मोठी आई आहे ना तिच्या बहिणीकडे. तर तिथे आशुभैया आणि संकेत असतात, तर तिथे गेली होती. आणि त्या मावस बहिणीला माझ्या मुलगी झाली होती, तर तिला पण बघायचं होतं, तर आम्ही घेऊन गेलो <laughs> तिथे गेलो आणि त्यानंतर मग घरी आलो डिरेक्टली. असे भरपूर जणं राहतात, <laughs> व्हिडिओ बनवू देत नाही आहे मला. तर तिथे भरपूर जण माझे जवळचे रिलेटिव्ह भरपूर जण राहतात. तर हा व्लॉग टाकल्यानंतर मला खूप जणांचे कॉल येईल की माझ्याकडे का नाही आली, माझ्याकडे का नाही आली, माझ्याकडे का नाही आली. पण असं एकाच दिवशी एवढ्या जणांच्या घरी काही जाणं होत नाही, तर जाऊ नंतर कधी पुन्हा. तर चला मग आजचा असा दिवस गेला माझा आणि असं मी माझ्या आत्याचं लग्न एन्जॉय केलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.